नमस्कार भावी अधिकाऱ्यांनो, SARATHYA IAS अकॅडमीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. 2025मध्ये होणारी MPSCची मुख्य परीक्षा UPSCप्रमाणेच वर्णनात्मक पद्धतीने म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होणार आहे. यामध्ये तुम्हाला काय असणार आहे तर 1750 गुणांची वर्णनात्मक पद्धतीची परीक्षा असणार आहे, ज्यामध्ये निबंधासाठी 250 गुण, सामान्य अध्ययनाचे जे 4 पेपर असतील त्या 4 पेपर प्रत्येकी 250 मार्कांचे म्हणजे हे 1000 आणि वैकल्पिक विषय, तुम्हाला एक वैकल्पिक विषय निवडावा लागेल, त्याचे पेपर 1 250 आणि पेपर 2 250 असे 500 अशी टोटल 1750 गुणांची ही वर्णनात्मक पद्धतीची तुमची मुख्य परीक्षा असणार आहे. मुख्य परीक्षा आता ही वर्णनात्मक पद्धतीने झाल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा जो तुम्हाला आता उत्तर लेखन म्हणजे आन्सर रायटिंगला तुम्हाला आता अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. यासाठी SARATHYA IAS ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपण एक विशेष आन्सर रायटिंगची सिरीज तुम्हाला चालवणार आहे. यामध्ये आपण अगदी बेसिकपासून आन्सर रायटिंग तुमची सुरू करणार आहे. बेसिक तुम्हाला बेसिक म्हणजे सुरुवात कशी करायची आन्सर रायटिंगची, <clears throat> तुम्हाला प्रश्नांची जी कोर डिमांड आहे 10 मार्कांसाठी कशी असते, 15 मार्कांमध्ये 2 ते 3 सबपार्ट्स कसे असतात, ते सबपार्ट्स तुम्ही कसे ओळखायचे, हे पुन्हा तुमची प्रस्तावना कशी असली पाहिजे, प्रस्तावनेमध्ये तुम्ही किती प्रकारे प्रस्तावना सुरू करू शकता, मुख्य भाग म्हणजे जे बॉडी असती ती तुम्ही कशी असली पाहिजे. तर बॉडीमध्ये मग बऱ्याचशा वेळेस असं होतं की सर आम्ही पॉइंटर फॉर्मॅटमध्ये लिहू का पॅसेज फॉर्मॅटमध्ये लिहू, करंट अफेअर्सचा कसा वापर करायचा, फॅक्ट्सचा कसा वापर करायचा, की टर्म्सचा कसा वापर करायचा, या की टर्म्स म्हणजे काय, याचा कसा इम्पॅक्ट होतो, हे सर्व तुम्हाला आपण यूट्यूब चॅनलद्वारे सांगणार आहोत. पुन्हा निष्कर्ष तुम्ही कसा काढायचा, एखादं कन्क्लुजन लिहिताना आता तुम्ही उद्या भावी अधिकारी होणार आहे, तर अधिकाऱ्याचा ॲटिट्यूड नेहमी पॉझिटिव्ह, सोल्युशन ओरिएंटेड, फ्युचरिस्टिकच असला पाहिजे. त्यामुळे फ्युचरिस्टिक आणि पॉझिटिव्ह असं कन्क्लुजन कसं लिहायचं, या सर्व आयामांवर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पण आपण या चॅनलवर बनवणार आहे. आजचा हा इंट्रोडक्टरी एक ओव्हरऑल रिव्ह्यू घेणारा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम तर ही UPSCची सॅम्पल कॉपी आहे. UPSCच्या धर्तीवरच आता ही मुख्य परीक्षा असल्यामुळं आपला आयोग पण सॅम्पल कॉपी अशीच वापरेल अशी अपेक्षा आहे. तर यामध्ये आहे ना विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बघा आता आपण कॉलेजपर्यंत किंवा शाळेत ज्या अशा लायनिंगच्या वह्या असतात ना, तशा नाही आहे. हे जे आहे ना तुम्हाला पूर्ण प्लेन असं ब्लँक व्हाईट पेज दिलेलं असतं, त्या व्हाईट पेजवरच लिहायचं तुम्हाला आता सराव करावा लागणार आहे. तर इथून पुढं तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या ज्या नोट्स काढत असताना नोट्स काढू लागले किंवा सराव करू लागले आन्सर रायटिंगचा, तुम्ही अशा ब्लँक पेपरवरच सराव करा, जेणेकरून तुम्हाला याची आता प्रॅक्टिस होऊन जाईल. मग तुम्ही जितका सराव राहू तितकं तुमच्यासाठी चांगलं, कारण मग सुरुवात करताना तुम्ही एकदम सुरुवात करताल ना, आता तुमचं अक्षर असं वाकडं वरतीच चाललं आहे किंवा हे अशी एक सरळ रेषेत येत नाही, हे तुम्हाला समस्या सुरुवातीला येणारच आहे. त्यामुळं याला एकच आहे उपाय, जितका तुम्ही जास्त सराव कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं राहील. आणि तुम्ही नोट्स मेकिंग आहे ना याच्यावरच चालू करा. नोट्स मेकिंग पण, हां, नोट्स मेकिंगचा पण तुम्हाला काही समस्या असतील ना, नोट्स मेकिंग कशा बनवाया, नोट्स मेकिंग करंट अफेअर्सचा कसा वापर करावा, उदाहरणांचं म्हणजे उदाहरणं जे करंट अफेअर्समध्ये चालले ते आपल्या नोट्समध्ये कसे आणायचे, किती आणायचे, याचा पण आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवू याच्यासाठी. हां, ते सांगण्याचं सध्या होतं. हे 10 मार्काचा जो क्वेश्चन आहे, 10 मार्काला 2 पेज असतील बघा, हे एक पेज आणि हे एक पेज. आता आपण एवढं डिटेलमध्ये तुम्हाला या पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये, या सिरीजमध्ये सांगणार आहे मित्रांनो की उत्तराची सुरुवात तुमची प्रस्तावना तुमच्या उत्तराच्या किती पर्सेंट असली पाहिजे, म्हणजे इन शॉर्ट किती शब्दांमध्ये तुमची प्रस्तावना असली पाहिजे, मुख्य भाग जो आहे म्हणजे बॉडी जी आहे तुमची ती किती शब्दांमध्ये असली पाहिजे, कन्क्लुजन किती शब्दांमध्ये असलं पाहिजे, म्हणजे सुरुवात तुम्ही जे करताय ते डायरेक्ट इथपर्यंत टेकवायचं का कसं लिहायचं आन्सर. आता 10 मार्कांसाठी 150 शब्द असतात, त्याच्यासाठी 2 पेजेस, आणि 15 मार्कांसाठी तुम्हाला आता इथं 3 पेजेस दिलेले असतील. हा 15 मार्कांचा प्रश्न आहे, इथं एक, पण याची वर्ड लिमिट पण मग 250 शब्दांसाठी असते. 1, 2 आणि 3 15 मार्कांसाठी, म्हणजे तुम्हाला 10 मार्कांसाठी 2 पेजेस, आणि वर्ड लिमिट किती आहे, शब्दांची मर्यादा 150, आणि 15 मार्कांसाठी 3 पेजेस आणि याची मर्यादा 250 शब्द. पण हे पूर्ण आता 15 मार्कांसाठी जर का तुम्ही इथून सुरू केलं, पूर्ण पेज, पूर्ण पेज, पूर्ण पेज, पूर्ण पेज, हे पण पूर्ण पेज लिहिलं, तिसरं पेज पण तुम्ही इथपर्यंत लिहिलं, तुम्हाला वेळ पुरणारच नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे या सिरीजमध्ये आपण एकदम मायन्यूट लेवलवर तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की सुरुवात कशी करायची, किती शब्दांनी करायची, प्रत्येकाला प्रस्तावना, बॉडी <clears throat> आणि निष्कर्ष यांमध्ये तुम्ही किती शब्द, आकृत्यांचा वापर कसा करायचा जेणेकरून तुमची जागा चांगली व्यापली जाईल आणि कमी शब्दांमध्ये तुम्ही जास्त विचार मांडू शकाल. हे सर्व आपण डिटेलमध्ये या सिरीजमध्ये शिकणार आहोत. आता <clears throat> या सर, आता एक आपण इथं उदाहरणाखातर एक आजचे दिवस हे ओव्हरव्ह्यू, तरी पण आपण एक प्रश्न घेऊ. स्टेट्स इन इंडिया हा UPSCचा प्रिव्हियस इयर, UPSCचा PYQ आहे, 2023 का 24 आहे, आता ते आठवत नाही मला. The states in India seems reluctant to empower urban local bodies both functionally as well as financially. Comment. आता हे पण जे आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हे डायरेक्टिव्ह वर्ड्स, याला डायरेक्टिव्ह वर्ड्स म्हणतात, डायरेक्टिव्ह वर्ड्स. आता याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. इथं कमेंट आहे, कधी कधी तुम्हाला डिस्कस, डिस्कस म्हणजे चर्चा करा. दुसरं येतं क्रिटिकली ॲनालाइज, क्रिटिकली ॲनालाइज म्हणजे टीकात्मक मूल्यमापन, इव्हॅल्युएशन, इव्हॅल्युएट, मूल्यमापन. पुन्हा कमेंट, हा प्रश्न जसा कमेंट आहे, तर या प्रत्येकाचा वेगवेगळ्याचा अर्थ काय होतो की हे असल्यावर आपण आपले मुख्य भाग जो आहे, बॉडी जी आहे आपली उत्तराची, याच्यामध्ये कसा फरक पडेल, त्याची रचना कशी बदल, फक्त डिस्कस असेल तर कशी रचना असेल, हे पण आपण यासाठी पण एक स्वतंत्र व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. तर या प्रश्नाची आता कोर डिमांड काय आहे की जी भारतातील जे राज्य आहेत ती अर्बन लोकल बॉडीज म्हणजे शहरी स्थानिक संस्था ज्या आहेत त्यांना सशक्त करण्यासाठी जास्त म्हणजे आर्थिकदृष्ट्या आणि कार्यात्मकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी इच्छुक दिसत नाहीत. हा या प्रश्नाचा गाभा आहे, गाभा. तर याच्यामध्ये मग आता ही इथं जर का आपण इंट्रोडक्शन घेतलं, तुम्हाला जर का प्रस्तावना इथं लिहायला सांगितलं तर इथं तुम्ही सुरुवात काय करू शकता, इथं काय इथं काय आहे मेन अर्बन लोकल बॉडीज हा मेन आहे ना. तर तुम्ही मला इंट्रोडक्शन तुम्ही प्रस्तावना कशी लिहू शकता, कलम कॉन्स्टिट्यूशन घटना दुरुस्ती 74 जे बघा त्यांनी तुम्ही सुरुवात करू शकता, 243 कलम टाकू शकता. पुन्हा समकालीन उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला इथं जर का यांनी सुरू करायचं, महाराष्ट्रात किती वर्ष झाले आता आपल्या अर्बन लोकल बॉडीजचे इलेक्शनच झालेले नाही, तुम्ही त्यांनी पण देऊ शकता. एखादा अहवाल असेल, तुम्ही कुठं वाचण्यात आलेला असेल कोणता अहवाल की कसं फायनान्शियल तुमचे स्रोत नसल्यामुळं कसं वर्किंग प्रॉपर होत नाही याची, तुम्ही ते देऊ शकता. दुसरं मुख्य <clears throat> बॉडीमध्ये आलं की टर्म्स. की टर्म्स म्हणजे काय असतं ना विद्यार्थी मित्रांनो, आता सरपंचपती सिंड्रोम तुम्ही ऐकलेला असेल की गावाकडं सरपंच जी आहे ती महिला आहे, परंतु सगळा गाडा कोण हाकतो, पुरुष. तर तो अर्बन लोकल बॉडीजमध्ये पण कसं आहे, महिला सशक्तीकरण हा एक आस्पेक्ट होता, पण त्याच्यामध्ये फंक्शनमध्ये ते सशक्तीकरण फंक्शनमध्ये मेन कोण आहे, सरपंचपती सिंड्रोम हा तुम्ही टाकू शकता. म्हणजे की टर्म्स हा इथं मला आत्ता सध्या आठवला जस्ट म्हणून की टर्म्सचा वापर तुम्ही कमी शब्दांमध्ये जास्त इलॅबोरेट करण्यासाठी की टर्म्सचा वापर करायचा असतो. पुन्हा फॅक्ट्सचा वापर उत्तरामध्ये कसा करायचा, आता याच जर का क्वेश्चनमध्ये घेतलं तर फायनान्शियली आता कॅगचा एक अहवाल आहे. कॅग म्हणजे काय? नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, संवैधानिक बॉडी. तर याचा काय अहवाल आहे की फक्त 32% अर्बन लोकल बॉडीज आपला महसूल जो आहे तो स्वयंनिर्मिती म्हणजे स्वतः जनरेट करू शकतात बाबा. बाकी 68% त्यांची डिपेंडन्सी कोणावर आहे? तर राज्य आणि केंद्रावर आहे. म्हणजे हे मग करंट अफेअर्सचा जसं आपण वर पण इथं समजा कलमाने सुरू केलं तर करंट अफेअर्स इथं काय टाकू शकतो आपण? महाराष्ट्रातलं उदाहरण की महाराष्ट्रात आता वर्ष किती, काही काही तर 6, 7, 8-8 वर्ष झाले तिथं इलेक्शनच नाही सध्या. 17-18 साली झालेले इलेक्शन, त्याच्यानंतर कोरोनानंतर इलेक्शनच नाही झाले. म्हणजे 8-8, 10-10 वर्ष जर का अर्बन लोकल बॉडीजचे इलेक्शनच होत नाही. हे सगळे निष्कर्ष कन्क्लुजनवर नेहमी पॉझिटिव्ह आणि फ्युचरिस्टिक. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं, आपण उद्याचे होणारे अधिकारी आहोत. आपलं कन्क्लुजन हे नेहमी सोल्युशन ओरिएंटेड असलं पाहिजे. गावगाड्यावर बसून जसं आपण गप्पा मारतो, आता तर काही होऊच शकत नाही, हुकुमशाहीच आली, राज्य तर काय सगळ्या महानगरपालिकेला आता गिळूनच टाकीन, हे सरकार असल्यावर असंच होणार आहे. हे जे आपण ज्या गप्पा मारतो तसं कन्क्लुजन वर्णनात्मक पद्धतीमध्ये अपेक्षित नाही. एक अधिकारी म्हणून तुम्ही तुमचा जो आदर्श अधिकारी जे असेल तर आदर्श अधिकाऱ्याचे कृती कशी असली पाहिजे, त्याची ॲक्शन कशी असली पाहिजे, ते तुम्ही नेहमी डोक्यात ठेवायचं की कोणतीही समस्या आली तर आदर्श अधिकारी कधीच रडत बसत नाही. आज तो काय करतो? सोल्युशन, त्याच्यावर काय सोल्युशन ओरिएंटेड. मग इथं पण आपण एखादी कमिटी अहवाल बरेचसे जणं रेकमेंड करत असतात की बऱ्याचशा समित्यांचे जे अहवाल असतात त्यामध्ये रेकमेंडेशन जनरली असतातच की तुम्ही हे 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 असे पॉईंट इम्प्लिमेंट करा यासाठी. ते तुम्ही जसं जसं अभ्यास कराल तसं तुमच्या वाचनात पण येईल. मग एखादी कमिटी असेल तर तुम्ही ते तिथंच विचार करायचा आता की हां, हे कमिटी मी अहवाल वाचला, आता मी याचा वापर इथं वे फॉरवर्ड म्हणून करू शकतो, कन्क्लुजन म्हणून करू शकतो. तर तसं नोट्स बनवतानाच तुम्ही ते बनवून ठेवायचे. आता फ्युचरिस्टिक एखादा रिपोर्ट, एखादी कमिटी, एखादं काही दिसलं तुम्हाला, उदाहरण दिसलं एखाद्या राज्याने जर का केरळसारख्या राज्याचं म्हणा पॉझिटिव्ह उदाहरण दिसलं, काही काही महाराष्ट्र राज्याचं असेल किंवा इतर राज्यांचे असतील, की एखादी प्रॅक्टिस असते एखाद्या राज्याची जी खूप नावाजली जाते, जी खूपच चांगली असते, मग तुम्ही ते एक फ्युचरिस्टिक किंवा पॉझिटिव्ह कन्क्लुजन म्हणून घेऊ शकता. यामध्ये पण कन्क्लुजन किती प्रकारचे असावे, कन्क्लुजन कसं करावे, यावर पण आपण एक सेपरेट आणि सेपरेट व्हिडिओ बनवूच.
हे तर समजा विद्यार्थी मित्रांनो, हे बेसिक आहे. बेसिकमध्ये जर का तुम्हाला हळूहळू आपण जशी <clears throat> सुरुवात करू, तुम्हाला जर का कळालं, आता कोर डिमांड कळायला लागली तुम्हाला, या डायरेक्टिव्ह वर्ड्सचा मिनिंग कळा, ऑफकोर्स विथ प्रॅक्टिस, तुम्ही जितका सराव कराल, तुम्हाला याचा पूर्ण याच्यावर एकदा कमांड आली की तुम्हाला आता प्रस्तावना, मुख्य बॉडी याच्यावर कन्क्लुजन येण्यावर येणाऱ्या काळामध्ये समजा अशी काही अडचण येणार नाही असं आपण गृहीत धरू. हे बेसिक लेवलचं मित्रांनो. पण आपली जी लढाई असणार आहे ती याच्या पुढं पण आहे. ती कशी? तर प्रत्येक क्वेश्चनमध्ये 0.5 किंवा 1 मार्क्स इतरांपेक्षा जास्त कसा घ्यायचा. कारण तुम्ही एक लक्षात घ्या मित्रांनो, ही MPSCच्या आधी परीक्षा कशी होती? तर ABCD objective. या ऑब्जेक्टिव्हचा काय असतं माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो? ABCD यापैकी एकच उत्तर असं बरोबर असतं, हे तीन चूक तर चूकच. पण आता येणारी एक्झाम ही आपली सब्जेक्टिव्ह आहे, तर याच्यामध्ये काय असतं, तुम्हाला लिहायचं आहे इतरांपेक्षा तुमचा आन्सर कसं चांगलं राहणार, याला फार महत्त्व असणार आहे. मग त्यामुळं प्रत्येक क्वेश्चनमध्ये तुम्ही एफर्ट्स किती टाकणार, 0.5 to 1 marks, म्हणजे इतरांपेक्षा आपला आन्सर जो एक्झामिनर चेक करणार आहे त्याची मेंटॅलिटी काय असणार आहे, त्याला दिवसाला आपण गृहीत धरू 50 ते 100 कॉपीज चेक करायचे. त्या कॉपीजमध्ये त्याला एखादी कॉपी अशी आली जिथं तुम्ही आकृत्यांचा वापर केला, जिथं तुम्ही हा भारताचा समजा समुद्र किनारपट्टीचा काही प्रश्न आला, तुम्ही पूर्ण नकाशा शक्य नाही, तुम्ही असा नकाशा काढला. पूर्ण नकाशाची पण प्रॅक्टिस कशी करायची काय <clears throat> ते पण आम्ही तुम्हाला भविष्यातल्या लेक्चर्समध्ये सांगू. पुन्हा या फ्लोचार्टचा वापर तुम्ही कसा केला, पुन्हा तुमच्या याच्यात मल्टी डायमेन्शनल म्हणजे काय, बहुआयामी, की तुम्ही पॉइंटर फॉर्ममध्ये लिहिताय, तुम्ही फक्त त्याला राजकीय आयामानेच तुमचा आन्सर लिहिला असं चालणार नाही. तो तुमच्या ह्याच्यात सामाजिक, राजकीय, आर्थिक, प्रशासकीय, आंतरराष्ट्रीय ह्यामध्ये पण अजून तुम्ही किती याच्यावर सब पॉईंट्स काढू शकता हे तुमच्या इमॅजिनेशनवर आहे, याला लिमिटेशन नाही. त्यामुळे तुमचा आन्सर किती बहुआयामी असेल. स्ट्रक्चरिंग, रचना, रचना म्हणजे काय, आता याच आन्सरमध्ये बघू, फायनान्शियली आणि फंक्शनली. आता मग इथं तुम्ही काय करणार, हे तुमचं इंट्रोडक्शन झालं. एखादा मस्त काय करणार, एखादा इथं इंट्रोडक्शन लिहिणार क्वेश्चनचं, लगेच तिथंच चालू करणार, इथं खाली लिहिणार असं असं पॅसेज. आता तुम्हीच बघा, हे असं लिहिणार, असं असं लिहिणार आणि हे इथं कन्क्लुजन लिहून संपवणार. आणि तोच दुसरा मुलगा काय करणार, मस्त इथं इंट्रोडक्शन त्याचं एवढं एवढं, इथं त्याची मुख्य जे मेन बॉडी सुरू होईल तो काय करणार, इथं फंक्शन्स फंक्शनली लिहिल आणि इथं पॉइंटर फॉर्ममध्ये काय काय समस्या आहेत ते लिहिल. नंतर आर्थिकदृष्ट्या फायनान्शियल इथं काय काय ते लिहिल.
आणि इथं मस्त एखादं कन्क्लुजन लिहू. आता तुम्हीच बघा, बघायला कोणतं चांगलं वाटतं. हे सरळ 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 पॅसेज फॉर्ममध्ये लिहिलेलं, हे तुमचं पॉइंटर फॉर्ममध्ये, तुमचं व्यवस्थित हेडिंग, व्यवस्थित हेडिंग आणि पॉइंटर्स फॉर्मॅट, इंट्रोडक्शन बघणाऱ्याला पण ते व्यवस्थित वाटतं आणि साहजिकपणे आता माझ्या मते तरी याला तुम्हाला जास्तच मार्क दिले जातात. तर स्ट्रक्चरिंगवर नंतर कसं वर्क करायचं हे पण असं आपण येणाऱ्या सिरीजमध्ये <clears throat> करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो एवढंच. आपण येणाऱ्या काळामध्ये आता या यूट्यूब चॅनलवर काय करू, येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक तुम्हाला एक जो मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला बेसिक्स जे आहेत, बेसिक्स म्हणजे आन्सर रायटिंगचे सगळे, की तुम्हाला डिमांड, मुख्य जी डिमांड आहे त्याच्यामध्ये ते जे डायरेक्टिव्ह वर्ड्स आहेत, चर्चा, मूल्यमापन, टीकात्मक मूल्यमापन, टीकात्मक मूल्यमापन, हे जे सगळे वर्ड्स आहेत याच्यावर एक, याचा अर्थ काय होतो, याच्यावर एक तुम्हाला पुन्हा तुमची जी प्रस्तावना आहे, प्रस्तावना तुम्ही किती प्रकारे करू शकाल, याच्यात तुम्हाला प्रत्येक विषयानुसार मी सांगेल की तुम्ही हिस्ट्रीची असताना कसं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडने कशी प्रस्तावना केलेली चांगली राहील. भूगोलाचा जो प्रश्न असतो, भूगोलाला जनरली ज्या डेफिनेशन, समजा एखादी जी संकल्पना असते तिचा विस्तार, म्हणजे तुम्ही डेफिनेशन लिहून कशी सुरुवात करू शकता, पॉलिटीमध्ये कलमांचा वापर कसा करू शकता, इकॉनॉमीमध्ये तुम्ही फॅक्ट्सचा वापर कसा करू शकता, एखाद्या रिपोर्टचा वापर, एन्व्हायरमेंटमध्ये तुमचे UNCCD किंवा ज्या आपल्या UNDP या ज्या विविध संस्था आहेत त्यांचे अहवाल, डिझास्टर मॅनेजमेंट तुम्ही करंट अफेअर्सचं कसं, हे जे वेगवेगळे विषय आहेत आणि त्यानुसार तुमची प्रस्तावना तुम्ही कशी बदलू शकाल. प्रस्तावना तुमची कमीत कमी 6 ते 7 पॉइंटर मी तुम्हाला काढून देईल मित्रांनो, की त्यानुसार तुम्ही मग तुमची प्रस्तावना कशी करू शकाल. नंतर बॉडीमध्ये तुमच्या ही जी उत्तराचा जो बॉडी असणार आहे, म्हणजे मुख्य भाग जो असणार आहे, त्यामध्ये तुम्ही कोर डिमांड कशी ॲड्रेस करायची, त्यामध्ये तुम्ही स्ट्रक्चरिंग सुरुवातीपासूनच कसं व्यवस्थित ठेवायचं, हेडिंग सब हेडिंगचा वापर कसा व्यवस्थितपणे करायचा जेणेकरून ते दिसायला पण व्यवस्थित राहील आणि ह्या सगळ्यांमध्ये तुमचं शब्दांचं जे नियोजन असणार आहे की किती शब्दांमध्ये मी प्रस्तावना लिहिली पाहिजे, किती मला मुख्य बॉडी लिहिली पाहिजे आणि माझे निष्कर्ष किती शब्दांमध्ये असेल, हे पण तुम्हाला सांगितलं जाईल की जेणेकरून तुम्हाला ती अडचण येणार नाही की मला माझं इंट्रोडक्शन खूप लेंदी होऊ लागलं, मला प्रस्तावनेतच एक पेज तर माझी प्रस्तावनाच होऊ लागली.
काही अर्थच उरणार नाही त्याला. तुम्हाला ते पण मायन्यूट लेवलला सांगितलं जाईल की किती शब्दांची प्रस्तावना असली पाहिजे, बॉडीमध्ये तुम्ही काय अपेक्षित असतं, बॉडीमध्ये तुम्ही मुख्य भाग जो आहे आन्सरचा तिथं तुम्ही स्ट्रक्चरिंग कशी करा, तिथं तुम्ही आकृत्यांचा वापर कसा करायचा, तिथं तुम्ही committee, facts, figure, current affairs हे कसं करायचं, बहुआयामी बनवून तुम्ही त्याला एक रिलेव्हंट कसं बनवायचं आन्सरला, ते एक. आणि निश्चितच कन्क्लुजन, निष्कर्ष. निष्कर्षासाठी पण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या समिती, अहवाल, डेटा, फॅक्ट्स जे तुम्ही आता वाचणार आहे ते तुम्ही तुमच्या नोट्समध्येच कसं बाजूला काढून ठेवायचं आणि तुमच्या डोक्यात तुम्ही सबकॉन्शियस माइंडला तुमच्या गेलं पाहिजे की हे मी इथे इथे कन्क्लुजनला वापरू शकतो. हे तुम्हाला याच्यावर एक बेसिक्सवर तुम्हाला एक स्वतंत्र प्रत्येक व्हिडिओ बनवला जाईल. त्यानंतर हे एकदा आपलं कंप्लीट झालं, UPSCचे PYQs. आपण कोणत्याही कोचिंग क्लास किंवा कोणत्याही संस्थेचे PYQs न वापरता UPSCचे जे आपल्याकडे भरपूर PYQs आहे, आपण 10 वर्षाचे जरी केले विद्यार्थी मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला दुसरं करायची गरजच राहणार नाही. तुम्ही जर का हे PYQs आपल्यासोबत केले, तुमचा कॉन्फिडन्स, तुम्ही आज तुमचा कॉन्फिडन्स किती बघा, आणि ही सिरीज आपण जशी जशी पुढं चालू येणाऱ्या तुमच्या 2 महिन्यांमध्ये तुमचा कॉन्फिडन्स किती असणार आहे हे तुम्ही तुमचा ट्रॅक करा. तर आपण UPSCचे PYQ घेणार. आपलं टेलिग्राम चॅनल, तुम्ही टेलिग्राम चॅनल नोट करून ठेवा, Sarthya answer writing, Sarthya answer writing आहे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. यावर आपण एक प्रत्येक दिवशी एक क्वेश्चन पोस्ट करणार. क्वेश्चन पोस्ट केल्यानंतर तुम्ही त्याचं आन्सर पोस्ट करू शकता चॅनलवर, ते तुम्हाला इव्हॅल्युएट म्हणजे ओव्हरऑल रिव्ह्यू दिला जाईल त्या आन्सरवर. आणि मग यूट्यूब चॅनलवर आपण त्या आन्सरची अपेक्षित अशी रचना. एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मॉडेल आन्सर मिळणार नाही. मॉडेल आन्सर यासाठी मिळणार नाही की मॉडेल आन्सर जर का तुम्हाला दिलं तर तुम्ही तुमच्या काय म्हणतात ना, तुम्ही सराव करणारच नाही, तुम्ही ते मॉडेल आन्सर रट्टा मारणार आणि बस तुम्ही तेच उतरून काढणार. तुमच्या याला ब्रेनला ती एक्सरसाइजच होणार नाही. जोपर्यंत तुमच्या ब्रेनला एक्सरसाइज होणार नाही, तुम्ही लिहून घ्या, तुम्ही आन्सर रायटिंग इम्प्रूव्ह करू शकणार नाही. तुमच्या मेंदूला ती रोज सवय लागली पाहिजे की रोज त्या गोष्टी आठवणे, रोज त्या उतरवणे. आपण बऱ्याच वेळेस विचार तर भरपूर करू, तुमच्याकडे आत्ता पण पॉईंटर्स असतील, पण ते पॉईंटर्स उत्तरामध्ये उत्तर लेखन करत असताना, आन्सर रायटिंग करत असताना जे तुमच्या डोक्यात आहे तेच पेपरवर उतरवणे याला फक्त सराव लागतो. त्यामुळं मॉडेल आन्सर तुम्हाला मिळणार नाही. आणि शेवटी कसं आहे ना मित्रांनो, आम्ही फक्त सारथ्य करू शकतो. तुमची लढाई तुम्हालाच लढायची आहे आणि तुम्हालाच जिंकायची आहे. तुम्ही जास्तीत जास्त भावी अधिकारी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मोस्टली तर इंट्रोडक्शन किंवा याच्यावर तुम्ही नाही तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशाचा आवडेल. धन्यवाद.